नमस्कार. नमस्ते. हॅलो. सलाम वालेकुम. वालेकुम सलाम. हा, तर राम राम. हा, आपण जर कुठं खेड्यात गेलो तर का एकमेकांना आदर देतो की नाही आपण? काय म्हणतो आपण मग? राम राम. हा, प्रत्येक जाती धर्मामध्ये वेगवेगळ्या द्वारे आपण नमस्कार करत असतो. तर मी आलोय गारखेडा या गावामध्ये. धरणगाव तालुक्यातलं हे गाव आहे आणि आपल्याला आज या गावामध्ये आमची बिन भिंतींची शाळा सुरू होते आहे. माझे हे मित्र आले आहेत, सर्व मित्र बसलेले आहेत, मैत्रिणी बसलेले आहेत. शाळा सुट्टी लागली शाळेला, मजा करायची आता मस्त. तर मग आता आपल्याला तुम्हाला मी आज गाणी शिकवणार, गाणी सांगणार, गोष्टी सांगणार आणि जनरल नॉलेज पण सांगणार. तुम्हाला आवडतं गाणं? नक्की? हा, चला मग आता व्यवस्थित बसूया. एका अंतर घ्या, मोकळं बसा एकदम. बस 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 बस. हा, माझ्या कवितेचं नाव आहे बेडूकराव. काय नाव आहे? हा, पाहिलाय ना तुम्ही बेडूक सर्वांनी? माझ्या मागे म्हणायचंय, बेडूकराव बेडूकराव. जेवण करायचं ना संध्याकाळी, जोरात आवाज आला पाहिजे. बेडूकराव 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 करतो डराव डराव, करतो डराव डराव. मला म्हणतो कसा, हिला म्हणतो कसा, त्याला म्हणतो कसा, पावसात आमचा गाव. बेडूकराव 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 करतो डराव डराव, करतो डराव डराव. मला म्हणतो कसा, याला म्हणतो कसा, याला म्हणतो कसा, तिला म्हणतो कसा, हिला म्हणतो कसा, साऱ्यांना म्हणतो कसा, या मुलांना म्हणतो कसा. जागोजागी झाडे लाव, जागोजागी झाडे लाव. बेडूकराव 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 बेडूकराव.
करतो डराव डराव, करतो डराव डराव. मला म्हणतो कसा, तिला म्हणतो कसा, तिला म्हणतो कसा. स्वच्छ सुंदर ठेवा गाव, स्वच्छ सुंदर ठेवा गाव, हसरा ठेवा तुमचा भाव. बेडूकराव, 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 करतो डराव डराव, करतो डराव डराव. हे गाणं कसं खूप मोठं आहे. आपण याचं कडवं पुढचं काही कडवी.